नमस्कार मंडळींनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchen. पावसाळा आणि पकोडे यांचे कॉम्बिनेशन खूपच मस्त असते. त्यातल्या त्यात आखाड महिना म्हटल्यावर नॉनव्हेज वस्तू खूप आवडतात. तर आज आपण पाहणार आहोत असाच एक वेगळा पकोडा किंवा भजी, तुम्ही काहीही म्हणू शकता, ते आपण पाहणार आहोत. वरून क्रिस्पी व आतून सॉफ्ट असा अंडा पकोडा आपण पाहणार आहोत. तर चला बघूया त्याचे साहित्य. आपल्याला अंडा पकोडा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला अंडी लागतील. ती मी उकडून घेतलेली आहे. मी चार अंडी घेतलेली आहे. तुम्हाला जास्त हवी असेल तर जास्त घेऊ शकतात. ते कापून घेतलेत आणि त्याचे चार तुकडे केलेले आहेत. म्हणजे एका अंड्याचे चार तुकडे केलेले आहेत. तुम्ही आठही करू शकता. आणि त्यावरती थोडंसं मीठ आणि थोडीशी लाल तिखट मी टाकून त्याला घेतलेलं आहे, कारण त्याला चव येण्यासाठी. त्याचबरोबर बेसन आपण एक वाटी घेतले आवश्यकतेनुसार, तुम्हाला जितकी आवश्यकता असेल तितकं तुम्ही घेऊ शकता, पण मी एक वाटी साधारणतः घेतली आहे आणि जितकं लागेल तितकं घेणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते मी साधारणतः पाव वाटी इतकं घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर हा साधारण दीड ते दोन चमचे इतका घेतलेला आहे. आतमध्ये टाकण्यासाठी थोडीशी कोथिंबीर आणि मसाले आपण त्यामध्ये टाकणार आहोत. साधारणतः पाव चमचा आपण लाल तिखट घेतलेला आहे. हे पहा, इतकं लाल तिखट घेतलेलं आहे. आणि हे अख्खे जिरे घेतलेले आहे, ते पण साधारणतः पाव चमचा इतकेच असतील. आणि ही जिरे पावडर घेतली आहे. आता माझ्याकडे अवेलेबल आहे म्हणून मी हे जिरे पावडर घेतली आहे. तुमच्याकडे नसेल उपलब्ध तर तुम्ही नाही घेतली तरी चालेल. त्याबरोबर यामध्ये आपण ओवा टाकणार आहोत, कारण ओवा टाकल्यामुळे आपल्याला गॅस वगैरे असा कसलाही प्रॉब्लेम होणार नाही, पोटासाठी चांगला म्हणून आपण ओवा टाकतोय त्याच्यामध्ये. आणि पाव चमच्यापेक्षाही कमी आपण काळी मिरी पावडर टाकतोय. आपण हळद टाकतोय, ती पण पाव चमच्यापेक्षा कमीच आहे. आणि मीठ हे टाकतोय, तुम्हाला जितकी आवश्यकता असेल त्या पद्धतीने तुम्ही मीठ टाकू शकता. तर चला आपण मळून घेऊया पीठ. तर आता आपण बॅटर तयार करून घेऊ. त्यासाठी आपण हे बेसन घेतोय. आपण जितकं आवश्यकता असेल त्या पद्धतीने बेसन घेत घ्यायचं. मी साधारणतः अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त बेसन घेते. थोडंसं उरलेलं आहे. त्यामध्ये तांदळाचं पीठ आपण साधारणतः ह्या चमच्याने दोन चमचे इतकं आपण टाकूया.
त्याचबरोबर कॉर्नफ्लॉवर हाही साधारणतः आपण दोन चमचे इतका टाकूया, कारण तांदळामुळे आणि कॉर्नफ्लॉवरमुळे जे कव्हर असतं ते खूप छान क्रिस्पी होतं, म्हणून आपण त्यामध्ये टाकतोय. त्यामध्ये आपण लाल तिखट टाकतोय. तुम्हाला जास्त आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही जास्त तिखट टाकू शकता. त्याचबरोबर हे जिरे आणि ही जिरे पावडर, याची आवश्यकता असेल, तुमच्याकडे जर नसेल तर नाही टाकले तरी चालतील, पण टाकले तर छान चव लागते म्हणून मी टाकते थोडी. हा ओवा आहे, हा आपण टाकूया त्यात. त्याचबरोबर ही काळी मिरी पावडर आहे, ती पण खूप थोडी टाकतोय आपण. आणि हळद ती पण अगदी थोडी टाकतोय. यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर तुम्हाला जितकी आवश्यकता वाटत असेल त्या पद्धतीने टाका, म्हणजे कधी कोणाला जास्त आवडत असेल तर ती टाकू शकता किंवा कमी आवडत असेल तर तशा पद्धतीने टाकू शकता. आणि मीठ आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं आहे, तरी पण साधारणतः हा अर्धा चमचा इतकं मीठ असेल. यापेक्षा कमी टाकायचं असेल तर तसंही टाकू शकता. आता आपण हे सर्व काय करू, काढून घेऊ. हे मिक्स केलं आहे आपण, कारण याच्यात सोडा वगैरे आपण काहीही टाकणार नाही. सोड्याने ते खूप ऑइली होतात म्हणून आपण सोडा वगैरे वापरणार नाही. आपण तसेच बनवणार बनवणार आहोत. थोडंसं आपण गरम तेल यामध्ये टाकणार आहोत आणि याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपण आता मिक्स करून घेऊया. खूप पातळ नाही करायची, बटाटवडे जसे करतो त्याचं बॅटर जसं असतं त्या पद्धतीचं आपण करणार आहोत. हे पाच साधारणतः अशा पद्धतीचं आपण पीठ तयार केलेलं आहे आणि साधारणतः मला एक ग्लासातून इतकं पाणी असं उरलेलं आहे. आता आपण काय करूया, आता आपण हे पाच ते दहा मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवूया. आपण गॅस लावलेला आहे आणि आपण तो थोडा बारीक करून ठेवू, कारण आपल्याला दहा मिनिटं रेस्ट द्यायची आहे, पण आपलं तोपर्यंत तेल गरम होईल म्हणून आपण ते बारीक गॅस करून ठेवणार आहोत आणि तेल तापायला ठेवणार आहोत.
आपलं तेल थोडंसं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण साधारणतः हे दोन चमचे आपण तेल टाकून घेऊया. गरम केलेलं तेल आहे ते आपण यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित हलवून घेऊया आणि आपलं तेलही गरम करून घेऊया. आपलं तेल आता साधारणतः तापलेलं आहे. तो आता आपण ही जी अंडी होती ही कापून घेतलेली होती आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि लाल तिखट टाकलेलं आहे. मी एका अंड्याचे चारच तुकडे केलेले आहे आणि मोठे मोठे केलेत, कारण ते जे बलक असतं ते खूप विरघळलं जातं म्हणून आपण ते मोठे केलेले आहे. आता हे आपण याच्यामध्ये बॅटरमध्ये टाकूया. एक एकच टाकू आधी आणि व्यवस्थित असे कालून घ्यायचं, म्हणजे कव्हर करायचं याला. यामध्ये आता आपण सोडूया. हाताने सोडू शकता, पण हात खूप हे होतात घाण, म्हणून मी चमच्याने सोडते. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा एक साईडने आपले हे झालेले आहे. आता आपण ते पलटी करून घेऊया. सहजतेने ते व्यवस्थित निघतात. आणि आता हे पलटी करूया आपण. याचा आकार आपल्याला जसा आवश्यकता किंवा आवड असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हे गोलही आपण कापून करू शकतो किंवा छोटे छोटे चौकोनी तुकडे करूनही आपण करू शकतो. गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण तळून घेऊया. गॅस जो आहे हा मीडियम टू फास्ट या गॅसवरती आपण करतोय, खूप बारीक गॅसवरती नाही करत आहे. अशा पद्धतीने हे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण तळून घेतलेले आहे. आता आपण ते काढून घेऊया. सोडा वगैरे काही न टाकल्यामुळे ते जास्त तेलकट होत नाही आणि खाण्यासाठी खूप छान लागतात. आपण हे सर्व काढून घेऊ आणि दुसरी बॅच आपण त्यामध्ये टाकूया. अशा प्रकारे आपला अंडा पकोडा तयार झाला आहे. वरतून खुसखुशीत आणि आतून सॉफ्ट. मी हा मेयोनीज बरोबर सर्व केला आहे. तुम्ही कशाबरोबरही सर्व करू शकता, टोमॅटो केचप, सॉस किंवा हिरवी चटणी. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.